इकडे ना दाजी आकाश कंदील लावून राहिले. मम्मी
बस कर.
अनु दीदीचा आहे ना ड्रेस घातलाय. वीराला चांगला फ्रॉक म्हणून सूट होतोय. पाठीमागून क्लेचर लावून दिलाय तिच्या पप्पाने. क्लेचर लावून दिलाय. इथं चाललाय स्वयंपाक अश्विन दीदीचा. कोबी आणि वांग्याची भाजी बनवली आहे. नाही, ही पोरगी ना आजीला सोडितच नाही, सोडितच नाही अजिबात आईला.
बाई, हे कोण घेतलं?
फ्रॉक पाहिन कसं दिसते.
हे यांना चपात्या लाटून दाखव ना. चल चल, त्या छकुलीला चपात्या लाटून दाखव, दाखव ना छकुलीला.
आज आहे दिवाळी आणि संध्याकाळी आम्ही पुरणपोळी बनवणार आहे. आज सकाळी सकाळी हे बनवलंय. जे राहिले काका बघ, आतमध्ये जात असेल दुकानात पाणी.
पाणी द्यायचं का त्या काकाला?
इथं शिव ना शिवचे पप्पा आले केव्हाचे केव्हाचे आले होते शिव, आणि शिव परत मागे लागले पप्पा बरोबर. आज त्याला म्हणते थांब थांब थांब, कपडे घ्यायला जायचे आपल्या गावात.
मज्जा येईल.
शिवड्या चांगला फटाके आजी मागच्या वर्षी फटाके ते गल्ले भारी.
इथं शिव ना आपटे बाम वाजवतोय.
दोन वाया गेले. एकच वाजला. तीन गेले.
आणि शिव आला आता परत त्याला जायचंय. थांब म्हणते तर ऐकत पण नाही. तर आता मिस्टर आले होते, केव्हाचे आले होते, आता चालले दोघं जण. त्या शिवला सगळे रिक्वेस्ट करते थांब थांब, पण त्याला जायचंच आहे पप्पा बरोबर. त्याला पप्पाच लागते.
तिकडे कोंबड्याचं झाड जातो काय ना? हा?
कोंबड्या कोंबड्या पकडायला पकडते ते कर शिवड्या तुला.
झाडायला. शिव कोंबडी पकडता येते का? तो कोंबड्या पकडेल कधी?
बस आता नंतर वाजवलंय, डोकं उठलं.
पकडेल बरं का कोंबडी?
काय करी काम?
काय करायचं पकड.
याला लय एक्सपेरिमेंट नका करून देऊ.
दोन तीन आता दोन तीन टाकशील ना.
नका हो नका.
हा.
काही पण एक्सपेरिमेंट करीत आहे.
अरे मग काय नुसतं ते इंडियन हॅकरच करे एक्सपेरिमेंट करी का आम्ही काय टाळ्या वाजवणार?
मोठे गेले ना बा.
कोई भी घर पे ट्राई मत कीजिए, ये घर के बाहर ट्राई कीजिए, नहीं तो.
मोठे बाहर गेले ना. आमच्या डबल उडत आहे डबल.
आवाज आला मग त्याच, मग ना त्याचे चांदणे दिसले मग ते.
आमच्या 12 उडत आहे, 12 आहे एका टायमाला. अशी काडी लावायची फक्त, उडून जाते. 12 व्हायचे 12. तुमची एकच झाली, एकच आहे तुमची.
आणि ना सगळ्यांनी दिवाळी सक वाजवला आणि सगळे चांदणं दिसायला लागले.
हा का?
हा.
आम्हाला तर लई दिसले होते लई.
शिवला आता बिस्किट फटाकडे घेऊन चाललाय.
ते मधून आण ती.
थोड्या वेळाने आला ना, आता परत चाललाय.
ते लावून फटाके रे.
मगाशी आलता, 1-2 तास थांबलाय ना, आता निघतोय. छान छान कपडे घाल बरं काही.
त्याला उद्या उद्या इथे शाळेत पाठवायचे बरं का.
कपडे दिलेत तू पप्पाकडं. नाही बाई, शाळा बिळा काहीच नाही.
पब्लिक स्कूलला पाठवायचे.
बाबाचं काहीच नको ऐकू. इथं आपलं मस्त एन्जॉय करू आपण दोघं थोड्या दिवस.
उद्या कपडे घ्यायचे, लवकर ये. ड्रेस घ्यायचा ना मोठा.
कपडे घ्यायला जायचंय बरं का आपलं.
कसं घ्यायचंय तुला?
आमच्याकडे काय काय आम्ही काय काय वाजवणार.
हे.
पाय 12, हा 12 स्काय शॉट.
हे किती आहे याच्यात?
एकच आहे.
हे त्याला नाही जमणार, लहान पोरांचं काम नाही.
हे नाही आपलं सुरसुरत आहे लहान पोरांचं.
हा माहिती.
या अशी किती तिकडं? 12, 6, 4 धरे जमाना तुला वाजवायला.
अजून चार चार. काय?
हे वाजवता येईल का?
हा, असं गोल गोल फिरायचं बघ.
अयो, किती आहे त्याच्यात? 5च पीस आहे.
हा राईट.
पाच.
याच्यात किती आहे अजून?
पाच एवढं नका, एकच द्या.
याच्यातच टाकून
उद्या आले वाजवा मग इथं.
हे
या हातात धरा लागून
हातात धरावं लागा का?
याच्यात ना भेटत आता ते पिशवीत.
हा का? तू पप्पा बरोबर चाललाय ना? आणि पप्पा पुण्याला गेल्यावर येणार आहे की इकडं?
हा, मी पुण्याला दिवाळी झाली ना, अंदरपडावर दिवाळी झाली ना, मग अंदर पडला ना, मग फेकणार ये.
हा का? पुण्याला जाणार का तू पप्पा बरोबर?
आणि आणि मग अंदर पडलं ना, मग हे बिस्किट पण खाणार आहे.
आणि तू पप्पा बरोबर जाणार आहे पुण्याला?
जाणार आहे, जाणार आहे, जाणार.
मग मी इथंच थांबणार बरं का.
हा
तुला भाकरी कोण देईन मग?
स्वयंपाक कोण करेन पुण्याला?
हा,
स्वयंपाक कोण करेन पप्पाचा आणि तुझा?
पप्पाच करणार.
कर मग का तुला? मी नसल्यावर कर मग तुला.
शेवटी तुला इथं थांबली पुण्याला तर ना पप्पा सगळे फटाके आणत्या मला,
शेवड्या.
अजून कोणते आहे त्याच्यात?
सगळे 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 सगळे. मी आज नाले मोठं होणार आहे आता दिवाळीला.
खरंच का?
दिवाळीला मोठं होणार.
खरंच बाबा लय मोठा झालाय.
ले ले दिवाळी झाली ना, ले दिवाळी झाली ना, मग मी ले मोठं होईल
खरंच रे बापरे, लयच मोठा झालाय. तिथं उभा राहून बघ बरं
असं.
हा त्या विलेजला दिलं
केवढा उंच, लय उंच झाला.
इथं पण झालो पप्पा, बघ ना, इथं पण झालं जायला.
माल घेऊन आलो इकडं. अजून मला उद्या परत दुसरा माल येणार आहे ना आईस्क्रीमचा.
<laughs> ए मा, आमची गाडी आहे. तुमचीच गाडी हो. लेवल झाली.
पुसून काढ ना मग.
आमची गाडी लेवलली चालली. शिवड्या, मी आता तुला फोन करणार नाही हं. संध्याकाळी पण नाही करणार आणि उद्या पण नाही करणार.
कशामुळे?
तुला मम्मी नाही पाहिजे ना? तुला मम्मी नकोय ना?
गाडी काय?
अगं बाई, किती छान आहे. पाहिजे का नाही मम्मी, सांगा दे. हम्म? शहाणं केलं ग मम्मीची. दिवाळी आहे आणि अजून माझा मेकअप बिकअप काहीच नाही, मरणाची काळी जाम दिसते.
ए शिव, थांब ना.
आणि उद्या येणार आहे का नाही?
तू सांग ना मग, नियोजन सांग.
उद्या हॉस्पिटलला जायचं, परवा जायचं असेल तर उद्या या.
परवा जायचं, हा जायचं असेल तर मग जायचं.
हॉस्पिटलवाल्यांना फोन करावा लागणार आधी.
आपण फोन करून पाहिजे.
बाय बाय शिवडू.
चल रे. कुठं बसला?
अनुला रांगोळी काढायची आहे, पण काय दाजी आणून द्याय ना तिला चांगल्या रांगोळ्या. आणू
ते घरच्या घरीच कोण बनवून राहिले?
दूध.
दूधच आणायचंय ना तुला, लगेच प्यायचंय का?
हिला रांगोळ्या पण आणायच्या आहे ना. ती म्हणते काकाला चिकट आहे.
हा का?
काय म्हणले का?
घरच्या घरी कोण बनवून राहिले? 20 रुपये, 10 रुपयाचं कोण या.
अरे त्यात टॅलेंट लागत तिथे. आम्ही
मग कावर टाइमपास करीत आहे त्याच्यात?
तेच तर बघ ना, आतापर्यंत माझ्या अर्धीच्या वर रांगोळी झाल्या.
ते आणि म्हणते काकाला चिकटवाण करताय, ते स्प्राईटच्या बॉटलचं कोण बनवून देऊ राहिले आणि त्याच्यातून पडणारच नाही, ती चाळून रांगोळी भरावं लागते.
ते होल काय बारीक नाही पाडलं आणू म्हणे अजून मोठं करा,
आणि मोर काढायला जाशील, बदकच तयार व्हायला बसला.
कारण होलं ते.
काकाला तेच करावं लागेल, पण काकांनी तर मला सांगितलंच नाही पाहिजे रांगोळी.
हा धर, हे बघ, इकडे बाय, इकडे बाय ना.
कशाला? हा, ओके.
जमलं का?
हे हे जम्या जम्या झाले.
जमलं जमलं. इथं अनु आणि ना छकुली रांगोळी काढते, दोघे सारख्याच दिसत्या ना या.
फक्त छकुली छकुली फक्त बोलत नाही, तिला ना उपवास धरेल, उपवास मौन व्रत.
मौन व्रत.
ही संपून टाकीन 10 मिनिटात एवढे गण.
मग एवढे रांगोळी लागतेच, तुम्हाला काय वाटत आहे काय एवढं एवढं 10 रुपयाच्या पुडीत करायचं काम? जा त्याच्या मामाला घेऊन या रांगोळी.
अरे पुरीचं काय खरंय,
तुम्हाला कळतं का रांगोळी कशी
तुझ्या कोणापेक्षा हा कोण भारी का नाही एवढंच सांग, जाऊ दे.
अजिबात भारी नाही, पार लय घटी आहे.
काय होतंय?
घटिया.
वाह्यात कोण आहे डायरेक्ट वाह्यात.
इकडे ना पावसाचं वातावरण झालंय,
खाली बापू वाकू उतारलं पाहिजे.
हा परत जाय.
मस्त वास येतोय मातीचा. तिकडे या दोघे मिळून काढताय, थोडी त्यांना आयडिया देऊन गेले काका, दोन्ही दादा आयडिया देऊन गेले ना ग.
कायची आयडिया बस हे करून.
आणून म्हणते ब्लँक करून टाकलं काकाने सगळं. दादा आहे ना त्याला मॅगी बनवतोय आणि मी त्यांना खोबरा कट करून देते मम्मीला. आम्हाला पुरणपोळी बनवायची आहे, मम्मी थोडी रेडी होतीये आणि बाकीचे जे ते काम करते जास्तीचं. आणि शिव गेलाय, मला खरं तर शिव गेला ना करमतच नाही, पण तरी सवय लावून घ्यावं लागेल, कारण दीदी नवीरासाठी कपडे शिवतीये.
दिसली का दोघींना बस. आणि खाली राहतो.
तिला अशा फ्रॉक नको जमा टॉसक्या दिला अशा मम्मावाल्याच्या दिला
एवढ्या फ्रॉकी काढून ठेवलाय, एवढ्या सगळ्या फ्रॉकी काढल्या आहे आणि म्हणते का लय टोचते आहे, घालतच नाही.
टोचत्या टोचत्या. त्याच्यामुळे आम्ही तिला असे घेतच नाही कधी फेस्टिवलला कपडे.
हा ना, काढ का दुसरं काढ. आणि इथं आणटू रेडी झाली आहे. अनु दीदी मस्त रेडी झाली आणि यश दादा पण रेडी झालाय.
नका आपला रेग्युलर जाऊन हा घालायचं पाहिजे आम्हाला.
पूजा मांडलेली आहे आणि ना पुरणपोळी चालू आहे. आणि मी इथं पुरणच परतीत होते, पण मीरा रडायला लागली, तिला दुसरा ड्रेस घालायचा होता. डाळीचं पाणी काढलं इथं आणि मसाला काढून ठेवलाय.
डाळ शिजून घ्या. केला भारी.
भाजला नाही त्याला.
मी परतून घेते डायरेक्ट त्याच्यात.
आणि ना आम्ही दिवाळीला ड्रेस घेतलाय, मेकअप करायचं बाकी अजून मला.
हा, ते घालायचा. घाल घाल.
जा घालून ये मामाला म्हणून घालून.
मम्माला मला घालून दे बाई. मी देऊ घालून मीरा.
हा.
धर मीरा. थांब, गॅस कमी केला. घालून देऊ.
आणलेले आणि एवढी मोठी सुरसुरी पाहू दे ग.
दोघ जण पेटवायला.
मग
बाबा द्या ना तिला फोडायला.
नव्हती लई.
दिले ना.
अरे बाई ओढ नको ना माग.
अहो मी नाही वाढली.
हा.
काय करणे बाई, किती हालू राहिली तू.
मला तिकडे वाढते.
अंदर.
सोडते मी. हा
किती आणलेले अशा सुरसुऱ्या? एकच आहे का?
चार का पाच आहे.
मला ना हा ड्रेस घालायचा होता, कारण बाकीचे सगळे म्हणायचे टोचतो टोचतो.
गरमच नाही
टोचतो, हिला टोचीला आवडतच नाही अजिबात. लय कम्फर्टेबल लागतं.
हा, कम्फर्टेबल राहते मस्त.
म्हणून म्हणले शेवटी हा घालायचा,
हा,
हा घातला तिनं चॉईस केलाय, नाही तर
नाही तर ड्रेसच घालायचा नाही म्हणत होती.
ते माग कोपऱ्याला वाटायला पाहिजे.
उघडीच फिरत होते घरात.
घालायचंच नाही म्हणे मला टोचतो, मग म्हणले हा घाला.
हा मॅ
ओ
तुमचा आवाज लागा ना.
फटाकडे फोडते.
आता एवढं झाला ते ना.
बाई, आजकाल पोरांना सगळं समजतं.
आणि ना इतकी हवा चालू आहे ना, इथं दिवे लावलेले आहे ना, ते हे होते विजते.
हा
इकडे ना मम्मी लक्ष्मीपूजन करते आणि नैवेद्य वगैरे दाखवते. आणि ना शिव गेला होता त्याच्या पप्पाबरोबर आमच्या घरी म्हणजे मिरगावला माझ्या सासरे. तर मला खरं त्याची आठवण येत होती, कारण दिवाळीच्या दिवशी त्याने माझ्या जवळ पाहिजे असं वाटत होतं. इकडं आता मी ना सिम्पल रेडी झाले आणि इथं पूजा आहे ना मांडलेली
अरे वा,
आहे तयारी. इथं नैवेद्य भरते छकुली. इथं ना अनु भजी बनवते. नाही जाऊ, इथं ना अनु भजी बनवते
आजीला लय मदत करत लेकरू.
खरंच. आणि छकुली हा.
खरंच ना, पुरण चाळला तिने अख्खं.
आणि इथे ना मम्मी पोळ्या बनवते. मी पण थोडी थोडी हेल्प केली आज.
मग तू तर सगळा स्वयंपाकच केला, मला आज काही वाटायलाच नाही आलं. मी फक्त पोळ्या करते,
आणि ना चकोली नैवेद्य भरतीये. इथं मस्त पूजा वगैरे मांडून झालेली आमची.
माझ्या वाट्यालाच काही काम. काय राहिलं आता? आता फक्त कुरड्या तळायच्या, निवद भरायचं.
काढलेली होती ती गेली नाही मी आता पुसून.
ए याच्यातून हे खराब होईल, डाग पडा करे नको, खराब होईल
काय वाजवते आता दाद्या? हे बघ कसं चिटकून बसलंय.
फरशी खराब होती.
खाली वाजव.
बाई बाई
खाली बाजू खाली बाजू.
जरा.
काय बाबड्याला भूक
इथं वीरा पण फटाकडे फोडतीये.
लय हुशार. तर वीराची नाही तर चालली दिवाळी.
तर ना शिव मिरगावला गेलेला आहे आणि दुपारीच गेला आहे. खरं त्याची आठवण येते मला, पण तो पण तिकडे एन्जॉयच करतोय. आणि इथे ना फोटोशूट वगैरे चालले अश्विन दीदीचे आणि मला पण करायचे थोडे फोटोशूट.
उचल ना.
एक इंस्टावर रील्स पाहिला आता का, आता पुरी कशा रील्स काढते, लाईट मारा डोक्यात.
त्या हातात घे.
यांचे फोटोशूट संपाना.
सरक.
मम्मीच्या पुरणपोळ्या चालल्या.
खमंग वास सुटला.
इथं ना मम्मी पुरणपोळ्या करते. आता मी जेवणार आहे कारण मला डेंजर भूक लागलेली आहे. असं फोटोशूट करायचा होता पण इतके पाय दुखते, एवढा कंटाळा येतो. काय काय लोक काय काय बाया कसं काय एवढं शूट वगैरे करतं काय ना बाय, किती एनर्जी राहते प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा.
बाई आता तुला कसं
माझ्या तेवढे पाय दुखून आलेले आहे जबरदस्त आणि चेहरा पण असं सुजलाय, ह्याच्यात दिसतो का नाही काय माहिती. आता आहे ना मी जेवायला घेते, पहिले खाऊन घेते, मग फोटोशूटचं बघते. मस्त इथं आहे ना पुरणपोळी खाते मी मम्मीच्या हातची आणि मला मम्मीच्या हातची पुरणपोळी खूप आवडते. मम्मीने मस्त याच्यावर साई वगैरे टाकून दिली. जेवायला बसले पण तिने पुरणपोळी नाही घेतली खाण्यासाठी कारण तिला आवडत नाही. आणि तिकडं दाद्या आणि चकुल घेते आहे.
तर इकडे ना पप्पांनी लायटर घेतलं होतं ते फटाकडे पेटवण्यासाठी. त्याने मी सुरसुरी पेटवत होते पण होतच नव्हतं, कारण सुरसुरी पण खूप जाड होती, त्यामुळे ती जास्त पेटतच नव्हती. मग पर्याय आपला पण तिनेच पेटवली मग. आणि ना त्यांनी बाकीचे पाऊस वगैरे पेटत होतं पण सुरसुरी नव्हती पेटत.
तिघांनी
हा पाऊस आणि तू भुई चक्कर.
थांब थांब थांब, इकडे उभी, इकडे सरक.
माय मावशीला वाजवायचं होतं वाटतं.
माग सारखं बरं का, ए, माग सारखा.
काय आहे ते असं वर जाऊन फुटतं ते का?
आणू माग वय.
पेटव ना, पेटवीन कोण?
पेटवून मागवाय पेटवायला ना.
पटकन मागवय बाई ते झाका बिगा.
वय माग.
काय ते मला तर मी आजच पाहिलं ना पोर.
काका वरती काढा.
अय्यो,
तर ते इथंच फुटला. अयो,
वर पाय ना वर.
अरे.
हे पाय कसं आजीला चिटकलंय माकडाच्या पिल्ला.
काढा काढा रे.
हा ना लय.
ते काय पेटवायला?
आता पाय एक एक जाईन वर.
हा ना खरं. मग ते 2500चा.
हा.
हा, मग 580 रुपयाचा बॉक्स आहे.
घाबरते.
लय भारी, लय भारी, लय भारी.
त्याला धक्का द्या ना, धक्का द्या ना थोडा.
वीरा कशी घाबरते.